नमस्कार मंडळी, श्री Swami Samarth. Swami Samarth स्वामी पूजा करत तर आपण सर्वच करतो, पण स्वामी आपल्या पूजेला पावतात आणि प्रत्यक्ष आपल्या घरात वास्तव्य करतात याचे काही वैज्ञानिक आणि काही आध्यात्मिक संकेत मिळतात. जर गेल्या 7 दिवसात तुमच्या घरात ही एक गोष्ट घडली असेल तर समजा ब्रह्मांड नायक तुमच्याच सोफ्यावर बसले आहेत. Swami Samarth कधीच कोणाशी प्रत्यक्ष बोलत नाहीत, पण ते तुम्हाला संकेतच्या भाषेत मेसेज पाठवत असतात. स्वामीचे संकेत समजण्यासाठी तुमची श्रद्धा एका विशिष्ट लेवलला असावी लागते. जर तुम्हाला हे 3 संकेत मिळाले असतील तर समजा स्वामींनी तुमच्या प्रश्नाचं उत्तर पाठवला. यातला 8वा अनुभव तर तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडू शकतो. अनुभव 1, नंबर आणि वेळाचा खेळ. तुम्ही घड्याळाकडे बघता आणि बरोबर 11:11, 2:22 किंवा 3:33 झालेले असतं किंवा बाहेर पडल्यावर तुम्हाला अशा गाड्या दिसतात त्या ज्यांच्या नंबर 999 अशी 555 किंवा 111 आहे. भक्तांनो, हे योगायोग नाहीत. अंकशास्त्रात आणि अध्यात्मात याला डिवाइन सिग्नल म्हणतात. जेव्हा स्वामींना तुम्हाला सांगायचं असतं की मी तुझ्यासोबत आहे, तू योग्य मार्गावर आहेस, तेव्हा ते तुम्हाला अशा नंबरच्या रूपात दर्शन देतात. पुढच्या वेळी असा नंबर दिसला की फक्त डोळे मिटून स्वामींना धन्यवाद म्हणा. अनुभव 2, जेव्हा स्वामी गंभीर किंवा रागीट वाटतात. कधीकधी आपण फोटोकडे बघतो आणि आपल्याला स्वामीचा चेहरा खूप कडक किंवा रागात असल्यासारखं वाटतो. भीती वाटते की आपल्याकडून काही चुकलंय का? हो, हा सुद्धा एक संकेत आहे. जेव्हा तुमच्या हातून एखादी चूक घडणार असते किंवा तुम्ही अहंकाराने वागायला लागता तेव्हा स्वामी कडक रूप धारण करून तुम्हाला सावध करतात. हे त्यांचं तुमच्यावर प्रेम आहे. ते तुम्हाला चुकीच्या मार्गावरून ओढून काढण्यासाठी असा चेहरा धारण करतात. अनुभव 3, जेव्हा स्वामी हसरे आणि प्रसन्न दिसतात. भक्तांनो, जेव्हा तुम्ही देवघरात जाता आणि स्वामीचा चेहरा पाहता, तुमच्या मनातला सर्व ताण निघून जातो. तुम्हाला असं वाटतं की स्वामी साक्षात तुमच्याकडे बघून हसत आहेत. जेव्हा समजा तुमचं कर्म आणि तुमची सेवा स्वामींना मान्य झाली आहे, तुमच्या आयुष्यात लवकरच काहीतरी खूप चांगलं घडणार आहे किंवा तुम्ही ज्या कामासाठी स्वामींना साकडं घातलंय त्याला स्वामींनी होकार दिला आहे, हा त्याचा आनंदाचा संकेत आहे. अनुभव 4, अनोळखी व्यक्ती आणि तो एक शब्द. तुम्ही एका मोठ्या संकटात आहात, विचार करत बसलाय काय करू, आणि अचानक रस्त्याने जाणारी एखादी अनोळखी व्यक्ती, एकदा भिकारी किंवा एकदा लहान मूल तुमच्याजवळ येतं आणि असं काहीतरी बोलून जातं जे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असतं. समजा तुम्ही विचार करताय, मी हे काम करू का नको, आणि तेवढ्यात शेजारून माणूस मोबाईलवर कोणीतरी म्हणतोय, अरे करून टाक, काय होतंय बघू. समजा ते स्वामींनी त्या व्यक्तीच्या मुखातून उत्तर दिलं आहे. स्वामी वाचा सिद्धीने तुमच्या बोलतात. अनुभव 5. जेव्हा स्वामी चिंतेत किंवा शांत दिसतात. अनेक भक्तांना अनुभव येतो की स्वामीचा चेहरा खूपच शांत किंवा थोडा चिंतेत असल्यासारखं वाटतो. हा संकेत जेव्हा मिळतो तेव्हा तुमच्यावर एखादे संकट येणार असतं, पण स्वामीने ते संकट स्वतःवर घेतलेलं असतं. ते स्वतः शांत राहून तुमच्या कर्माची फळ भोगत असतात. अशा वेळी स्वामींना विचारा, महाराज मी काय सेवा करू, आणि फक्त Swami Samarth जपत राहा. विज्ञानाला हे कदाचित मानसिक भास वाढतील, पण अध्यात्मक याला भावदर्शन म्हणतात. तुमचं मन ज्या फ्रिक्वेन्सीवर असतं, स्वामी त्याच रूपाने तुम्हाला दर्शन देतात. तुमचं आणि स्वामीचं नातं किती घट्ट आहे हे यावरूनच सिद्ध होतं. अनुभव सहावा. नैवेद्याचा दिव्य सुगंध. अनेकदा असं घडतं की नैवेद्य दाखवण्यापूर्वीच अन्नाचा वास सामान्य असतो, पण स्वामींना अर्पण करून जेव्हा तुम्ही तो प्रसाद म्हणून घ्यायला लागता तेव्हा त्या अन्नातून एक वेगळाच गोड आणि मनाला प्रसन्न करणारा सुगंध येतो. जर तुम्हाला अन्नाचा असा सुगंध आला तर समजा स्वामीच्या केवळ दृष्टिपेक्षाने त्या अन्नाचा रूपांतर अमृतात झालं आहे. अनुभव 7. दिव्यांचा ज्योतीचा हालचाल. नैवेद्य अर्पण करत असताना जर स्वामीसमोर असलेल्या दिव्यांची ज्योत अचानक मोठी झाली किंवा नाचू लागली तर तो स्वामीचा होकार आहे. स्वामींना जेवण आवडलं आहे आणि ते तुमच्यावर सेवेवर प्रसन्न आहेत हे सांगण्याचा हा त्याचा मार्ग आहे. अनुभव 8वा. ब्रह्ममुहूर्ताला अलाराम शिवाय जागा येणे. अनेकांना अनुभव येतो किंवा रात्री कितीही उशिरा झोपले तरी पहाटे 3:15 ते 4:45च्या दरम्यान अचानक जाग येतो. डोळे उघडल्या उघडल्या सर्वात आधी जर स्वामीचा विचार मनात आला तर समजा स्वामींनाच तुम्हाला साथ घातला आहे. त्या शांततेत तुम्हाला अचानक घरातील घड्याळाचा आवाज मोठा वाटू लागतो किंवा वातावरण एकदम जड वाटतं. हे तुमच्या घरातील पॉझिटिव्हिटी एनर्जी वाढल्याचा लक्षण आहे.
अनुभव ९वा, सोशल मीडिया फीड आणि स्वामीचे चित्र. आजच्या काळात हा सर्वात भन्नाट अनुभव आहे. तुम्ही खूप टेन्शनमध्ये असता, यूट्यूब किंवा इंस्टाग्राम स्क्रोल करत असता आणि अचानक स्वामीचा एक फोटो येतो, ज्यावर लिहिलेलं असतं, "काळजी करू नको, मी बघून घेईन." तुम्हाला वाटतं हा योगायोग आहे. नाही. ज्या क्षणी तुम्हाला त्या शब्दाची गरज होती, त्याच क्षणी ते तुमच्यासमोर येणं ही स्वामीची डिजिटल उपस्थिती आहे. स्वामी तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरूनही तुमच्याशी संवाद साधतात. अनेक भक्तांना अनुभव येतो की रात्री देवघरात छोटा दिवा असताना स्वामीची मूर्तीची सावली भिंतीवर खूप मोठी दिसते. ही सावली म्हणजे स्वामींनी तुमच्या संपूर्ण घराला घातलेला सुरक्षा वेढा आहे. जर तुम्हाला कधी असं वाटलं की स्वामीची सावली तुमच्या दिशेने झुकली आहे, तर समजा तुम्ही सुरक्षित आहात. महाराज स्वतः तुमची राखण करतात. आता तुम्ही आठवून पहा, तुम्हाला स्वामीचा फोटो शेवटचा कधी हसरा दिसला होता किंवा तुम्हाला कधी स्वामीच्या डोळ्यात पाणी दिसल्याचा भास झाला का? या सर्व कमेंटमध्ये सांगा. अनुभवाबद्दल फक्त एक लिहा, प्रचिती. बघूया किती लोकांना स्वामींनी स्वतः मेसेज पाठवलं. आणि हो, स्वामींचं स्मरणार्थ हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.